हर खबर पर पैनी नजर, हर मुद्दे पर सटीक वार, यही है सिटी न्यूज की पहचान।
जहां सच्चाई की आवाज दबाई जाती है, वहां सिटी न्यूज उठाता है सवाल।
हर स्क्रीन पर, हर प्लेटफॉर्म पर हमारी मौजूदगी बोलती है।
सिटी न्यूज,
हमेशा सच के साथ।
नमस्कार, सिटी न्यूज मध्ये आपले स्वागत आहे. आपण बघत आहात लंच ब्रेक. बघूया आतापर्यंतच्या बातम्या. अमरावती जिल्ह्यातील अचलपूरमधून एक धक्कादायक बातमी समोर येत आहे. इथे फिनले मिलचे कामगार आपल्या थकीत वेतनासाठी गेल्या चार दिवसांपासून आंदोलन करीत आहेत. विशेष म्हणजे यातील दोन कामगार आपल्या मागण्यांकडे सरकारचं लक्ष वेधण्यासाठी तब्बल दीडशे फूट उंच चिमणीवर चढले आहेत. त्यांच्या जीवाला धोका असतानाही अद्यापही प्रशासन किंवा लोकप्रतिनिधींनी या आंदोलनाची दखल घेतलेली नाही. या गंभीर परिस्थितीची ही वृत्त जाणून घेऊया. अमरावती जिल्ह्यातील अचलपूर येथील फिनले मिल पुन्हा एकदा चर्चेत आली आहे. यावेळी कारण आहे कामगारांचं तीव्र आंदोलन. आपल्या थकीत वेतनासाठी आणि बोनससाठी गेल्या चार दिवसांपासून हे कामगार रस्त्यावर उतरले आहेत. पण या आंदोलनाने एक वेगळं वळण घेतलं आहे. मिलमधील दोन कामगार थेट दीडशे फूट उंच चिमणीवर चढले आणि तिथूनच ते आपला निषेध नोंदवत आहेत. या कामगारांचं म्हणणं आहे की अनेक वर्षांपासून त्यांचं वेतन थकीत आहे. वारंवार विनंत्या करूनही कोणीही त्यांच्या व्यथा ऐकलेल्या नाहीत. नॅशनल टेक्सटाईल कॉर्पोरेशनच्या अधिकाऱ्यांनीही याकडे पूर्णपणे दुर्लक्ष केलंय. गेल्या काही दिवसांपासून याच मिलमधील सत्तर लाख रुपयांचा माल विकून तो देशातील इतर तीन मिलच्या कामगारांना देण्यात आला. मात्र फिनले मिलच्या हजारो कामगारांच्या वाट्याला काहीच आलं नाही. आता या आंदोलनाने उग्र रूप धारण केलं आहे आणि चिमणीवर चढलेल्या दोन कर्मचाऱ्यांचा जीवाला धोका वाढत असतानाही सरकार किंवा प्रशासनाकडून कोणतीही ठोस पावलं उचलली जात नाहीयेत. आता या प्रश्नावर सरकार काय भूमिका घेणार याकडे सर्वांचं लक्ष लागलं आहे.
फिनले मिलमध्ये एक हजारपेक्षा जास्त कामगारांचा थकीत वेतन मिळावे आणि याच कामगारांचा पूर्णपणे बोनस द्यावे या प्रकारची मागणी होत आहे. या आतापर्यंत येथील भारतामध्ये राहणाऱ्या तीन मिल, टाटा मिल, इंदू मिल आणि पोद्दार मिल या कामगारांना फिनले मिलमधला माल विकून सत्तर लाखाचा माल विकून त्यांना बोनस देण्यात आले, परंतु येथील कामगारांना त्यांचं थकीत वेतन दिलं नाही आणि त्यांना बोनस सुद्धा दिला नाही. ऑक्टोबर महिन्याचा पूर्ण पगार पाहिजे या प्रकारची मागणी होत आहे. कामगार आपल्यासोबतच जाणून घेऊया काय त्यांच्या प्रतिक्रिया.
अं, मागं आमची मॅनेजमेंटसोबत मीटिंग जेव्हा झाली होती त्यावेळेस मॅनेजमेंटनं लिखित स्वरूपात आणि ते मुंबईवरून लिखित स्वरूपात दिलं होतं की बा आपण रॉ मटेरियल हे ते विकून सन्या पुरा पैसा जमून सन्या तुमचा बोनस आणि पूर्ण पगार राहिलेला आतापर्यंतचा हा पूर्ण करण्यात येईल. पण त्यासाठी त्यांनी तीन महिन्याचा कालावधी मागितला आणि आपण त्याला राजीपण झालो. मदत आमदार साहेबही होते, आमदार साहेबांच्या सहमतीनं, तहसीलदार साहेबांच्या सहमतीने हे सर्व आंदोलन मागं घेण्यात आलं होतं त्यांच्यावर भरोसा करून. पण मधल्या काळात एवढं पाणी गेलं की यांनी कच्चा माल विकला, सत्तावीस सत्तर लाखाचा इथून माल विकला, एन टी सीला पाठवला सत्तर लाख आणि परस्पर तिकडे मुंबईच्या तीन मिलांना बोनस करून वाटून देण्यात आला, मुंबईच्या तीन मिलांना वाटून देण्यात आलं. आणि इथं जेव्हा लेखी दिलं होतं अचलपूरच्या फिनले मिलसाठी तर त्यांना ते देण्यात नाही आलं. याचा जाब विचारायला आम्ही मुंबईला पण गेलो तर तिथच्या अधिकाऱ्यांनी पळ काढला. शेवटी इथं मॅनेजमेंटला विचारलं, यांनी पण पळ काढून ठेवला आहे, कोणीच भेटायला तयार नाही आहे. थोडी थोडी उडती खबर आली किंवा तिथच्या तीन महिन्याला कोर्टाच्या हिशोबानं देण्यात आला आहे. तर आमचं हे म्हणणं आहे, मग तीन महिन्याला कोर्टाच्या हिशोबाने देण्यात आला. जेव्हा देवेंद्र फडणवीसांनी पंचवीस करोड फिनले मिल चालू करायसाठी देऊन झाले महाराष्ट्र सरकारची एकूण, तर तेव्हा तुम्ही तेवीस मिलचा अडथळा कशासाठी आणला? तेव्हा त्यांनी तेवीस मिलचा अडथळा आणला. आणि जेव्हा आता बोनस द्यायचा टाइम आला तर तीन मिलं दिसले तुम्हाला, तेव्हा तेवीस मिलाचा विचार नाही आला. एन टी सी फक्त हे मोठ्या लोकांसाठी काम करून राहिली, खालच्या गोरगरिबाच्या लोकां कामगारांसाठी काम नाही करून राहिली आहे. आणि त्यासाठीच आम्ही आज उपोषणाचा हत्यार उतरला उभारला आहे की आम्हालाही बोनस भेटला पाहिजे, आमचाही तेवढाच एन टी सीचा एन टी सीच्या पैशावर हक्क आहे, आमचंही आम्हीही कामगार, आम्हीही गरीब आहोत.
किती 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 जण चिमणीवर आहे आणि किती दिवसापासून आलो होतो?
आज चौथा दिवस आहे, चिमणीवर दोन कार्यकर्ते चढलेले आहेत.
काय नाव ते?
एकाचं नाव विकेश नरेश उगळे आहे, दुसऱ्याचं मनोज सूर्यवंशी आहे. दोन्ही कामगार अतिशय गरीब आहे. एज त्यांची तीसच्या बत्तीसच्या तीसच्या खाली एज आहे. पी एफ काढत आहे, दुसरीकडे काम करू नाही शकत. आज गव्हर्नमेंटनं त्यांना मंदात लटकून ठेवलेला आहे, ना घर का ना घाट का धोबी का कुत्ता करून ठेवलेला आहे. एकदम धोबी समाजाला नाही म्हणून झालो मी, त्यासाठी मी माफी मागीन की कोणाला राग नाही आला पाहिजे, एक मन आहे म्हणून म्हणून झालो. पण आज अशी कंडिशन करून ठेवलं की माणूस मधात लटकलेला, ना ना काही करू शकत, काहीच नाही करू शकून झाला, ना दुसरीकडे कामाला जाऊ शकून झाला. आज गव्हर्नमेंटने ह्यावर लक्ष ठेवलं पाहिजे की कामगाराची परिस्थिती बिकट चालली आहे, अचलपूरची अर्थव्यवस्था खालावलेली आहे. आज जिथं दहा हजार बारा हजार रुपये ज्या दुकानात काम करायला भेटत होते, आज पाच पाच हजार रुपयावर कोणाला काम नाही भेटून झालं. आज दुकानदारांची परिस्थिती खराब झालेली आहे, अर्थव्यवस्था खराब झालेली आहे, दुकानदारही खाली बसले आहे. पूर्ण अचलपूरचा विकास कधी करायचा, अचलपूरच्या इकडे लक्ष द्यायचं असेल तर हा उद्योग चालू झालाच पाहिजे, कामगाराला बोनस भेटलाच पाहिजे आणि पगार झालेच पाहिजे, तेव्हाच अचलपूरच्या मार्केटमध्ये पैसा खेळीन. नाही तर फक्त कामगाराचीच परिस्थिती नाही तर येणाऱ्या काळात इथून इथच्या प्रत्येक व्यक्तीची परिस्थिती खालावेल आणि त्यासाठी सर्वच हे होतील. म्हणून माझं म्हणणं आहे, हा जणांनी आत्महत्या केलेल्या आहेत कामगारांनी, आज त्यांची ही परिस्थिती दयनीय आहे, त्यांची लेकरं बिचारे आज हे आहेत, त्यांच्यावर कोणाचं लक्ष नाही आहे.
आत्महत्या केल्या कामगारांनी.
पुऱ्या आज भारत महाराष्ट्र सरकारनं तर आहेच आहे, पण भारत सरकारनं पुरा आमदार खासदार सर्वांनी याकडे लक्ष देऊन याच्यात जास्तीत जास्त मदत करून सगळ्या आज गव्हर्नमेंटच्या लक्षात आणून दिलं पाहिजे की एन टी सीमध्ये दहा हजार कामगार आहेत, दहा हजार कामगाराची जबाबदारी कमी नसते, त्यांच्याकडे लक्ष द्या, त्यांची परिस्थिती पहा.
तरी होती फिनले मिलमधील कामगारांच्या संघर्षाची कहाणी. जीव धोक्यात घालून सुरू असलेल्या आंदोलनाकडे सरकार कधी लक्ष देणार आणि या कामगारांना न्याय कधी मिळणार हा एक महत्त्वाचा प्रश्न आहे.
अचलपूर तालुक्यातील धामणगाव गढी येथे महिला शक्ती सेवा संस्थेच्या वतीने नुकताच एक भव्य कलश यात्रा आणि रक्षाबंधन सोहळा आयोजित करण्यात आला होता. या कार्यक्रमात हजारो महिलांनी सहभाग घेतला. विधवा महिलांना समाजात सन्मान मिळवून देण्याच्या उद्देशाने हा सोहळा आयोजित करण्यात आला होता. या संस्थेच्या कार्याची व्याप्ती, या कार्यक्रमाची भव्यता याबद्दल अधिक माहिती जाणून घेऊया. अचलपूर तालुक्यातील धामणगाव गढी येथील चिखलेश्वर महादेव मंदिरापर्यंत निघालेली ही भव्य कलश यात्रा महिला शक्तीच्या सामर्थ्याची साक्ष देत होती. धामणगाव गढी गावातून सुरू झालेली ही मिरवणूक अतिशय उत्साहात पार पडली. या कार्यक्रमाचे आयोजन महिला शक्ती सेवा संस्थेने केले होते. विशेष म्हणजे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या प्रेरणेने आणि परमपूज्य राष्ट्रीय संत बजरंगदासजी महाराज यांच्या आशीर्वादाने हा सोहळा पार पडला. महिला शक्तीचे राष्ट्रीय अध्यक्ष गुलाबजी जयस्वाल आणि महिला राष्ट्रीय अध्यक्षा अनिता सिंग यांच्या मार्गदर्शनाखाली हा कार्यक्रम यशस्वी झाला. या संस्थेने गेल्या सात वर्षांपासून विधवा महिलांसाठी मोठे कार्य केले आहे. देशभरात अठरा लाख विधवा महिलांना पेन्शन मिळवून देण्यात संस्थेने यश मिळविले आहे. इतकंच नव्हे तर विधवा मातांसाठी पेन्शन, वीज बिल, प्रवास भत्ता आणि त्यांच्या बावीस वर्षापर्यंतच्या मुलांच्या शिक्षणाची जबाबदारीही संस्था उचलत आहे. अमरावती जिल्ह्यात योगी अवघड पीर जगदंबनाथ गुरु यांच्या मार्गदर्शनाखाली या संस्थेच्या कार्याची पुढील वाटचाल सुरू झाली आहे. या कलश यात्रेसोबतच रक्षाबंधन सोहळ्याचेही आयोजन करण्यात आले होते. या प्रसंगी सरपंच कुरकुरे, माजी सरपंच प्रकाश भोगिरे यांच्यासह अनेक मान्यवर उपस्थित होते. विधवा महिलांना समाजात सन्मान मिळवून देणे, त्यांना स्वावलंबी बनवणे आणि त्यांच्या मुलांच्या उज्ज्वल भविष्यासाठी शिक्षण देणे हा या उद्देशाने कार्यक्रम घेण्यात आला. संघटनेची भूमिका फक्त महिलांच्या हक्कांसाठी नसून त्यांच्या मुलांच्या शैक्षणिक आणि सामाजिक प्रगतीसाठीही कटिबद्ध आहे, असे मनोगत यावेळी व्यक्त करण्यात आले. विशेष म्हणजे महिला राष्ट्रीय अध्यक्ष अनिता सिंग यांच्या वाढदिवसानिमित्त इतर अनावश्यक खर्च टाळून महिलांना भेटवस्तू देण्यात आल्या. या कार्यक्रमाला महिला व महिला शक्ती संस्थेचे पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. अशा प्रकारे महिला शक्ती सेवा संस्थेने विधवा महिलांना समाजात सन्मान मिळवून देण्यासाठी एक अनोखा प्रयत्न केला. कलश यात्रा आणि रक्षाबंधन सोहळ्याच्या माध्यमातून समाजात एक चांगला संदेश पोहोचवला. महिलांच्या हक्कांसोबत त्यांच्या मुलांच्या भवितव्याची काळजी घेणारी ही संस्था खऱ्या अर्थाने महिला सक्षमीकरणाचे काम करीत आहे. या प्रयत्नांचे समाजात सर्व स्तरावरून कौतुक होत आहे. नागपूर जबलपूर राष्ट्रीय महामार्गावरील एका हृदयद्रावक घटनेने संपूर्ण महाराष्ट्राला हादरून सोडलं आहे. एका पतीने आपल्या मृत पत्नीचा देह मदतीविना चक्क बाईकवर बांधून नेला. माणुसकीला काळिंबा फासणाऱ्या या घटनेवर एक नजर टाकूया. नागपूर जिल्ह्याच्या रामटेक तालुक्यातील देवलापारजवळच्या मोरफाटा इथं धक्कादायक घटना घडली. रक्षाबंधन सणासाठी निघालेला अमित आणि ग्यारसी यादव या पतीपत्नीच्या दुचाकीला मागून येणाऱ्या भरधाव ट्रकने जोरदार धडक दिली. या अपघातात ग्यारसी यांचा जागीच मृत्यू झाला. पावसाच्या सरी कोसळत होत्या आणि महामार्गावर वाहनांची वर्दळ सुरू होती. आपल्या डोळ्यासमोर पत्नीचा मृतदेह पाहून अमितच्या पायाखालची जमीन सरकली. त्याने मदतीसाठी अनेकांना हात जोडून विनंती केली, पण कोणीही थांबलं नाही. अखेर अमितने एक अविश्वसनीय आणि वेदनादायक निर्णय घेतला. त्याने आपल्या पत्नीचा मृतदेह दुचाकीच्या मागच्या सीटवर बांधला आणि तो कोराडीच्या दिशेने निघाला. माणुसकी मेली की काय असा प्रश्न विचारणारी ही घटना महामार्गावर पोलिसांनी पाहिली. त्यांनी लगेच अमितचा पाठलाग केला आणि त्याला अडवून मृतदेह ताब्यात घेतला. पोलिसांनी ग्यारसी यांचा मृतदेह उत्तरीय तपासणीसाठी नागपूरच्या मेयो रुग्णालयात पाठविला. कोराडी पोलिसांकडून या घटनेचा तपास आता देवलापार पोलिसांकडे वर्ग करण्यात आला आहे. अमित यादववर ओढवलेली ही परिस्थिती खरंच मन सुन्न करणारी आहे. एका अपघाताने होत्याचं नव्हतं झालं आणि मदतीच्या अपेक्षेने पाहिलेल्या प्रत्येक चेहऱ्याने त्याला निराशेच्या खाईत ढकललं. ही घटना पुन्हा एकदा समाजाला प्रश्न विचारते की माणुसकी खरंच हरवली आहे का? वेळ झाली आहे एका अल्पशा विश्रांतीची. भेटूया विश्रांतीनंतर. आराधना फ्रेश स्टॉक सेल एक ऑगस्ट ते पंधरा ऑगस्ट पासून मान्सून धमाका. एक ऑगस्ट ते पंधरा ऑगस्ट स्वातंत्र्य दिनानिमित्त भव्य मान्सून सेल. डिझायनिंग साड्या, designing dress material, suiting shirting, men's wear, ladies wear, kids wear आणि संपूर्ण लग्न बस्ता. ग्राहकांसाठी monsoon discount. Aradhana wholesale shopping mall, Jawahar gate road, Amravati.
एक व्ह्यू प्लॉटसह मोजकेच प्लॉट शिल्लक. त्वरित संपर्क करा नऊ नऊ तीन शून्य शून्य सात शून्य सहा सहा सात किंवा सात सहा दोन शून्य चार तीन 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 दोन पाच या क्रमांकावर.
शादी और ब्याह की शुरुआत आराधना साड़ी के साथ.
Aradhana wholesale shopping mall, L two Beesland complex, Nandgaon Peth, Amravati, Jawahar road, Amravati.
विश्रांतीनंतर पुन्हा एकदा आपले स्वागत. बघूया पुढील बातम्या. नागपूरच्या नंदनवन पोलीस ठाणे आणि युनिट क्रमांक चारच्या पथकाने केलेल्या संयुक्त कारवाईत नंदनवन येथील जबरी चोरीच्या गुन्ह्यातील आरोपीला अटक करण्यात यश आले आहे. या कारवाईमुळे परिसरात समाधान व्यक्त होत आहे. नंदनवन पोलीस ठाण्यात दाखल असलेल्या गुन्हेगारीच्या घटनांना आळा घालण्यासाठी पोलीस प्रशासन सतर्क झाले आहे. याचाच भाग म्हणून पोलीस ठाणे नंदनवन आणि युनिट क्रमांक चारचे पथकाने विशेष मोहीम हाती घेतली होती. मिळालेल्या गुप्त माहितीच्या आधारे पोलिसांनी सापळा रचून जबरी चोरीच्या गुन्ह्यातील मुख्य आरोपीला ताब्यात घेतले. या आरोपीवर यापूर्वीही अनेक गुन्हे दाखल असल्याची माहिती समोर येत आहे. पोलिसांनी या कारवाईसाठी विशेष नियोजन केले होते, जे यशस्वी ठरले. अधिक तपास सुरू असून या गुन्ह्यात आणखी कुणाचा सहभाग आहे का याचा शोध पोलीस घेत आहे. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार या कारवाईमुळे नंदनवन परिसरातील गुन्हेगारी नियंत्रणात आणण्यास मदत होईल. नागपूर पोलिसांच्या यशस्वी कामगिरीची बातमी आपण बघितली. नंदनवन पोलिसांनी केलेल्या या कारवाईमुळे गुन्हेगारांमध्ये भीतीचे वातावरण निर्माण झाले आहे. अमरावती जिल्ह्यातील अचलपूरमधून एक धक्कादायक बातमी समोर येत आहे. इथे फिनले मिलचे कामगार आपल्या थकीत वेतनासाठी गेल्या चार दिवसांपासून आंदोलन करीत आहेत. विशेष म्हणजे यातील दोन कामगार आपल्या मागण्यांकडे सरकारचं लक्ष वेधण्यासाठी तब्बल दीडशे फूट उंच चिमणीवर चढले आहेत. त्यांच्या जीवाला धोका असतानाही अद्यापही प्रशासन किंवा लोकप्रतिनिधींनी या आंदोलनाची दखल घेतलेली नाही. या गंभीर परिस्थितीची ही वृत्त जाणून घेऊया. अमरावती जिल्ह्यातील अचलपूर येथील फिनले मिल पुन्हा एकदा चर्चेत आली आहे. यावेळी कारण आहे कामगारांचं तीव्र आंदोलन. आपल्या थकीत वेतनासाठी आणि बोनससाठी गेल्या चार दिवसांपासून हे कामगार रस्त्यावर उतरले आहेत. पण या आंदोलनाने एक वेगळं वळण घेतलं आहे. मिलमधील दोन कामगार थेट दीडशे फूट उंच चिमणीवर चढले आणि तिथूनच ते आपला निषेध नोंदवत आहेत. या कामगारांचं म्हणणं आहे की अनेक वर्षांपासून त्यांचं वेतन थकीत आहे. वारंवार विनंत्या करूनही कोणीही त्यांच्या व्यथा ऐकलेल्या नाहीत. नॅशनल टेक्सटाईल कॉर्पोरेशनच्या अधिकाऱ्यांनीही याकडे पूर्णपणे दुर्लक्ष केलंय. गेल्या काही दिवसांपासून याच मिलमधील सत्तर लाख रुपयांचा माल विकून तो देशातील इतर तीन मिलच्या कामगारांना देण्यात आला. मात्र फिनले मिलच्या हजारो कामगारांच्या वाट्याला काहीच आलं नाही. आता या आंदोलनाने उग्र रूप धारण केलं आहे आणि चिमणीवर चढलेल्या दोन कर्मचाऱ्यांचा जीवाला धोका वाढत असतानाही सरकार किंवा प्रशासनाकडून कोणतीही ठोस पावलं उचलली जात नाहीयेत. आता या प्रश्नावर सरकार काय भूमिका घेणार याकडे सर्वांचं लक्ष लागलं आहे.
फिनले मिलमध्ये एक हजार पेक्षा जास्त कामगारांचा थकीत वेतन मिळावे आणि याच कामगारांचा पूर्णपणे बोनस द्यावे या प्रकारची मागणी होत आहे. या आतापर्यंत येथील भारतामध्ये राहणाऱ्या तीन mill, Tata mill, Indu mill आणि पोद्दार मिल या कामगारांना फिनले मिलमधला माल विकून सत्तर लाखाचा माल विकून त्यांना बोनस देण्यात आले, परंतु येथील कामगारांना त्यांचं थकीत वेतन दिलं नाही आणि त्यांना बोनस सुद्धा दिला नाही. ऑक्टोबर महिन्याचा पूर्ण पगार पाहिजे या प्रकारची मागणी होत आहे. कामगार आपल्यासोबतच जाणून घेऊया काय त्यांच्या प्रतिक्रिया.
मागं आमची मॅनेजमेंटसोबत मिटिंग जेव्हा झाली होती त्यावेळेस मॅनेजमेंटनं लिखित स्वरूपात आणि ते मुंबईवरून लिखित स्वरूपात दिलं होतं की बा आपण रॉ मटेरियल हे ते विकून सन्या पुरा पैसा जमून सन्या तुमचा बोनस आणि पूर्ण पगार राहिलेला आतापर्यंतचा हा पूर्ण करण्यात येईल. पण त्यासाठी त्यांनी तीन महिन्याचा कालावधी मागितला आणि आपण त्याला राजीपण झालो. मदत आमदार साहेबही होते, आमदार साहेबांच्या संमतीनं, तहसीलदार साहेबांच्या सहमतीने हे सर्व आंदोलन मागं घेण्यात आलं होतं त्यांच्यावर भरोसा करून. पण मधल्या काळात एवढं पाणी गेलं की यांनी कच्चा माल विकला, सत्तावीस सत्तर लाखाचा इथून माल विकला, एन टी सीला पाठवला सत्तर लाख आणि परस्पर तिकडे मुंबईच्या तीन मिलांना बोनस करून वाटून देण्यात आला.
मुंबईच्या अं, तीन मिलांना वाटून देण्यात आलं आणि इथं जेव्हा लेखी दिलं होतं अचलपूरच्या फिनले मिलसाठी तर त्यांना ते देण्यात नाही आलं. याचा जबाब विचारायला आम्ही मुंबईला पण गेलो तर तिथच्या अधिकाऱ्यांनी पळ काढला. शेवटी इथं मॅनेजमेंटला विचारलं, यांनी पण पळ काढून ठेवला आहे, कोणीच भेटायला तयार नाही आहे. थोडी थोडी उडती खबर आली किंवा तिथच्या तीन महिन्याला कोर्टाच्या हिशोबानं देण्यात आला आहे. तर आमचं हे म्हणणं आहे, मग तीन मिलाला कोर्टाच्या हिशोबाने देण्यात आला. जेव्हा देवेंद्र फडणवीसांनी पंचवीस करोड फिनले मिल चालू करायसाठी देऊन झाले महाराष्ट्र सरकारची एकूण, तर तेव्हा तुम्ही तेवीस मिलचा अडथळा कशासाठी आणला? तेव्हा त्यांनी तेवीस मिलचा अडथळा आणला आणि जेव्हा आता प- बोनस द्यायचा टाइम आला तर तीन मिलं दिसले तुम्हाला, तेव्हा तेवीस मिलाचा विचार नाही आला. एन टी सी फक्त हे मोठ्या लोकांसाठी काम करून राहिली, खालच्या गोरगरिबाच्या लोक कामगारांसाठी काम नाही करून राहिली आहे. आणि त्यासाठीच आम्ही आज उपोषणाचा हत्यार उतरला उभारला आहे की आम्हालाही बोनस भेटला पाहिजे, आमचाही तेवढाच एन टी सीचा एन टी सीच्या पैशावर हक्क आहे, आमचंही आम्हीही कामगार, आम्हीही गरीब आहोत.
किती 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 जण चिमणीवर आहे आणि किती दिवसापासून आलो होतो?
आज चौथा दिवस आहे, चिमणीवर दोन क- कार्यकर्ते चढलेले आहेत.
काय नाव तुझं?
अ, एकाचं नाव विकेश नरेश उगळे आहे, दुसऱ्याचं मनोज सूर्यवंशी आहे. दोन्ही कामगार अतिशय गरीब आहे. अ, एज त्यांची तीसच्या बत्तीसच्या तीसच्या खाली एज आहे. पी एफ काढायचा दुसरीकडे काम करू नाही शकत. आज गव्हर्नमेंटनं त्यांना मंदात लटकून ठेवलेला आहे, ना घर का ना घाट का धोबी का कुत्ता करून ठेवलेला आहे. एकदम धोबी समाजाला नाही म्हणून झालो मी, त्यासाठी मी माफी मागीन की कोणाला राग नाही आला पाहिजे, एक मन आहे म्हणून म्हणून झालो. पण आज अशी कंडिशन करून ठेवलं की माणूस मधात लटकलेला, ना ना क- काही करू शकत, काहीच नाही करू शकून झाला, ना दुसरीकडे कामाला जाऊ शकून झाला. आज गव्हर्नमेंटने ह्यावर लक्ष ठेवलं पाहिजे की कामगाराची परिस्थिती बिकट चालली आहे, अचलपूरची अर्थव्यवस्था खालावलेली आहे. आज जिथं दहा हजार बारा हजार रुपये ज्या दुकानात काम करायला भेटत होते, आज पाच पाच हजार रुपयावर कोणाला काम नाही भेटून झालं. आज दुकानदारांची परिस्थिती खराब झालेली आहे, अर्थव्यवस्था खराब झालेली आहे, दुकानदारही खाली बसले आहे. पूर्ण अचलपूरचा विकास कधी करायचा, अचलपूरच्या इकडे लक्ष द्यायचं असेल तर हा उद्योग चालू झालाच पाहिजे, कामगाराला बोनस भेटलाच पाहिजे आणि पगार झालेच पाहिजे, तेव्हाच अचलपूरच्या मार्केटमध्ये पैसा खेळीन. नाही तर फक्त कामगाराचीच परिस्थिती नाही तर येणाऱ्या काळात इथून इथच्या प्रत्येक व्यक्तीची परिस्थिती खालावेल आणि त्यासाठी सर्वच हे होतील. म्हणून माझं म्हणणं आहे, हा जणांनी आत्महत्या केलेल्या आहेत कामगारांनी, आज त्यांची ही परिस्थिती दयनीय आहे, त्यांची लेकरं बिचारे आज हे आहेत, त्यांच्यावर कोणाचं लक्ष नाही आहे.
आत्महत्या केल्या कामगारांनी.
पुऱ्या आज भारत महाराष्ट्र सरकारनं तर आहेच आहे, पण भारत सरकारनं पुरा आमदार खासदार सर्वांनी याकडे लक्ष देऊन याच्यात जास्तीत जास्त मदत करून सगळ्या आज गव्हर्नमेंटच्या लक्षात आणून दिलं पाहिजे की एन टी सीमध्ये दहा हजार कामगार आहेत, दहा हजार कामगाराची जबाबदारी कमी नसते, त्यांच्याकडे लक्ष द्या, त्यांची परिस्थिती पहा.
तरी होती फिनले मिलमधील कामगारांच्या संघर्षाची कहाणी. जीव धोक्यात घालून सुरू असलेल्या आंदोलनाकडे सरकार कधी लक्ष देणार आणि या कामगारांना न्याय कधी मिळणार हा एक महत्त्वाचा प्रश्न आहे.
तपोवन पासून फक्त दीड किलोमीटर अंतरावर राधानगरी लेआउट, लेक व्ह्यू प्लॉटसह मोजकेच प्लॉट शिल्लक. त्वरित संपर्क करा नऊ नऊ तीन शून्य शून्य.